नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पतीला जर पत्नीपासून घटस्फोट घ्यायचा असेल तर त्यासाठी आवश्यक असे कारणं हे पतीला न्यायालयात साबित करावे लागतात. परंतु ते कारण साबित करत असताना जो काही पुरावा आपण सादर करतो तो पुरावा देखील आपण चांगला स्ट्रॉंग आणि मजबूत असा पुरावा आपल्याला कोर्टात किंवा न्यायालयात सादर करावा लागतो. परंतु काही लोकांच्या मनात असा विचार असतो की जर आपल्याकडे व्हाट्सअप चॅटिंग किंवा इतर सोशल मीडियाचे जे काही चॅटिंग्स असतात, पत्नीचे इतर पुरुषाशी केलेले चॅटिंग, तर ते कायद्याने ग्राह्य धरले जातील का आणि त्या आधारावर त्या पतीला त्याच्या व्यभिचारी पत्नीपासून घटस्फोट मिळविता येऊ शकतो का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर कायदेशीर माहिती, शासन निर्णय आणि मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट यांनी जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट दिले असतील तर त्या संदर्भात वेळोवेळी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. त्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाट्सअप चॅटिंग देखील घटस्फोटाचं कारण बनू शकतं किंवा व्हाट्सअप चॅटिंग देखील न्यायालयात पुरावा म्हणून सादर करता येऊ शकतं, या संदर्भात कायदेशीर तरतुदी काय आणि प्रकरण काय होतं ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. मित्रांनो, एक प्रकरण असं होतं की ते त्याच्यामध्ये 2016मध्ये त्या पती पत्नीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांना 2018मध्ये मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर त्या पतीला असं जाणवलं की आपल्या पत्नीचे इतर परपुरुषाशी काही अनैतिक संबंध आहेत, परंतु ते सिद्ध करण्यासाठी त्याच्याकडे काहीही पुरावे नव्हते, कारण कॉल रेकॉर्डिंग पण नव्हते. आणि त्यांनी काय केलं की एक व्हॉट्सअप चॅटिंगचं जे एक ॲप असतं त्या ॲपमधून त्यांच्या पत्नीने कोणाकोणाशी कधी कधी आणि काय काय स्वरूपात चॅटिंग केली याबाबतचे पुरावे गोळा केले. हे करत असताना मात्र त्या पतीने तिची कोणतीही परवानगी आणि संमती घेतली नाही. त्याचा आधार घेऊन त्याने कौटुंबिक न्यायालयामध्ये घटस्फोट मिळण्यासाठी हरकत अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्याने जास्त करून पुरावे हे व्हॉट्सअप चॅटिंगचे दाखल केले की ज्यामध्ये क्लिअर असा पुरावा होता की त्याच्या पत्नीचे इतर परपुरुषाशी अनैतिक संबंध होते, अशा बाबी त्या चॅटिंगवरून सिद्ध होत होते. त्या पुराव्याचा आधार घेऊन कौटुंबिक न्यायालयाने त्या पतीला घटस्फोट मंजूर केला, म्हणजे अर्जदाराचा अर्ज हा मंजूर झाला. त्याविरोधात त्या महिलेने मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. ते याचिकेमध्ये तिचं म्हणणं असं होतं की पतीने जे काही पुरावे सादर केले ते पुरावे सादर करताना माझी कोणतीही संमती घेतली नाही, म्हणजे पत्नीची कोणतीही संमती घेतली नाही आणि अशा प्रकारे संमती न घेता जर त्याने त्यांच्या प्रायव्हेट चॅटिंगचे पुरावे जर न्यायालयात सादर केले तिची परवानगी न घेता, तर तिचा राईट ऑफ प्रायव्हसी हा व्हायोलेट होतो. म्हणजे तिचा जो काही अधिकार आहे आर्टिकल 21 प्रमाणे, तर त्याचं उल्लंघन होतं असं तिने न्यायालयात सांगितलं. आणि त्यानंतर तिने असं देखील सांगितलं की माझी परवानगी न घेता माझ्या पतीने जे काही पुरावे सादर केले आणि त्या आधारावर न्यायालयाने जो काही निर्णय दिला तर तो चुकीचा आहे आणि माझ्या परवानगी न घेता पुरावे सादर केल्यामुळे त्यांना म्हणजे माझ्या पतीविरुद्ध भारतीय तंत्रज्ञान कायदा 2000 या कायद्यातील कलम 43 अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा देखील मागणी ही याचिकेमध्ये केली. आता या निर्णयाचं जी काही माहिती होती ती माहिती न्यायालयाने विचारात घेतली आणि माहिती विचारात घेतल्यानंतर कनिष्ठ न्यायालयाने जे काही पुरावे त्यामध्ये घेतले होते, विचारात घेतले होते, त्या पुराव्याचं अवलोकन माननीय मध्य प्रदेश उच्च न्यायालय यांनी केलं. त्यामध्ये त्यांना जाणवलं की कौटुंबिक न्यायालयाला त्या कायद्यातील कलम 14 अंतर्गत जो काही पुरावा न्यायालयात सादर केला असेल तर तो पुरावा कन्सिडर करण्याचा, ग्राह्य धरण्याचा कायद्याने अधिकार हा दिलेला आहे. त्यामुळे त्यासाठी पतीची संमतीची गरज आहे किंवा पत्नीची संमतीची गरज आहे अशी कोणतीही गरज आणि आवश्यकता या ठिकाणी निर्माण होत नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली न्यायालयाने की ज्यावेळेस एखादा कायदा आणि सदोष न्याय यामध्ये जर भांडण होत असेल तर अशा वेळेस तुम्ही सदोष न्यायाची बाजू ही वरचढ ठेवू शकता. म्हणजे जेव्हा व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि सदोष न्याय या दोघांमध्ये जर तुमचं कॉन्फ्लिक्ट तयार झाला असेल, डिस्प्यूट तयार झाला असेल, तर अशा परिस्थितीमध्ये न्याय देताना जे काही आवश्यक असेल, न्याय देताना जे काही गोष्टींची आवश्यकता असेल, ज्या काही पुराव्यांची आवश्यकता असेल, तर त्याचा विचार करूनच न्यायालयाने तो न्याय दिला पाहिजे, असं देखील मध्य प्रदेश उच्च न्यायालय यांनी या प्रकरणात सांगितलं. मित्रांनो, या प्रकरणाचा जर आपण उदाहरण बघितलं तर या प्रकरणामध्ये अशा काही पीडित पुरुष आहेत किंवा असे काही पीडित व्यक्ती पती आहेत की त्यांच्या पत्नी ही त्यांच्यापासून लपवून अनैतिक संबंध ठेवत असतात आणि त्याची कोणतीही कानगुण किंवा कोणतीही त्यांना माहिती नसते. परंतु जर आता तुमच्याकडे काही व्हॉट्सअप चॅटिंगचे किंवा सोशल मीडियावरचे काही त्यांचे काही मेसेजेस असतील तर त्याचा आधार घेऊन तुम्ही तुमच्या पतीचे अनैतिक संबंध आहेत आणि adultery या ग्राउंडवर तुम्हाला घटस्फोट हा तिच्यापासून मिळू शकतो. फक्त काळजी एक घ्यायची आहे की अशा स्वरूपाचे पुरावे तुम्हाला सादर करताना भारतीय साक्ष्य अधिनियम म्हणजे BNS आता जो नवीन 2023मध्ये कायदा आला तो अगोदर भारतीय पुरावा कायदा होता, त्याचं रूपांतर आता भारतीय साक्ष्य अधिनियम असं झालं. तर त्या जुन्या कायद्यातील कलम 65 ब प्रमाणे तो जो पुरावा तुम्ही सादर करणार आहे तर त्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला सादर करणं बंधनकारक असतं. कारण काय की तो पुरावा देताना तुम्ही हे सर्टिफिकेट देता की जो काही तुम्ही पुरावा सादर करता आहे तो जेन्युइन आहे आणि ट्रू आहे आणि तो कायदेशीर देखील आहे. अशा स्वरूपाचं प्रतिज्ञापत्रासहित जर तुम्ही तसा पुरावा हा न्यायालयात सादर केला तर त्या पुराव्याला न्यायालय हे ग्राह्य धरू शकतं आणि त्या पुराव्याच्या आधारे त्या पतीला त्याच्या जे काही व्यभिचारी पत्नी असेल तर तिच्यापासून घटस्फोट मिळवून सुटका होऊ शकते. मित्रांनो, असे बरेच प्रकरण आहेत की त्या प्रकरणांमध्ये पत्नी यांनी पतीवर खोट्या केसेस केलेल्या असतात आणि तिची चूक असताना देखील केवळ पुरावा नसतो किंवा पुराव्याच्या अभावी त्या पतीला कायद्यासमोर शरणागती ही पत्करावी लागते. परंतु हा जो निकाल आहे हा निकाल ऐतिहासिक निकाल म्हणावा लागेल, कारण की या निकालामुळे बऱ्याच जे काही पती आहेत किंवा जे हजबंड आहेत त्यांना या निकालाचा फार मोठ्या प्रमाणात दिलासा मिळू शकतो. मित्रांनो, आपल्यासोबत देखील अशी जर काही परिस्थिती निर्माण झाली असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या जजमेंटच्या माध्यमातून आपल्याला फार मोठ्या स्वरूपाचा फायदा मिळू शकतो. हे जी जजमेंट आहे किंवा हे जे प्रकरण आहे या प्रकरणाची जे काही पार्टीचे नाव आहे ते आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नमूद केलेले आहेत, जेणेकरून या व्हिडिओचा सर्वसामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.